नातेपुते कळुकजाई करांचा घरचा साज आज चिक्या मैदानात. गटपास आहे.
क्या मार.
नमस्कार मालक, नाव सांगाय तुमचं.
नमस्कार. सचिन विक्रम दांगडे.
दांगडे. आपल्या नंदीचं नाव चिक्या.
चिक्या.
आज नियोजन कसं काय?
नियोजन कळंबीचा शंभू.
कळंबीचा शंभू.
हां, अमित बागडे.
गटपास आहे.
गट पास.
किती गटात?
गट नंबर दोन, तास नंबर तीन.
दोन. तास नंबर तीन का?
दुसरा.
दुसऱ्या गटात पळवल्या.
हा, दुसरा गट.
ही नियोजन कोणाकडे असते आज चिकूचं?
नियोजन शाहरुख मुला शाहरुख मुलांनी कुळकजाई, रोहित गोडसे वडूज.
किती नावं पळतोय बैल आपला?
कुमारी वेरिसा सचिन दांगडे, शाहरुख मुलांनी कुळकजाई, रोहित गोडसे वडूज यांच्या नावाने.
हां हां. आपल्या चिक्याचे नामांकित मैदानाचे फायनल सांगा थोडक्यात.
थोडक्यात आता घरणिकीला ओपनला आपण राहिलो होतो.
हां
पारेकरवाडीला एक नंबर केलता, नेलकरंजीला पण एक नंबर केलता. परत ना वडूजला आत्ता एक चार दिवसापूर्वी पण एक नंबर केलता.
हां असं.
तिथं जलवा होता आपला अण्णा पाचवड्यांचा, तिथं पण एक नंबर केलता.
आपलं चिक्के किती खांदी पळतोय?
दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, पब्लिकनं पळतो, पब्लिकनं चारही खांदी फिट.
दोन्ही खांदी पब्लिकनं. आणि चारमध्ये चारही खांदे फिट.
हा,
पहिऱ्याच्या काय अडचणी वगैरे काय येत नाही ना?
नाही, आता बादशाह आहेत पैऱ्याचे, करतेत पैरे.
असं ना?
अडचणी येत होत्या पण आता बादशाह पैऱ्याचे आहेत, त्यामुळे आता अडचणी येत नाही.
असं. नाव काय सांगेल त्यांचं नियोजनाचं?
शाहरुख मुलांनी कुळकजाई आणि रोहित गोडसे वडूज आणि ऋषी ड्रायव्हर कुळकजाईकर.
हे तुम्ही का काय सांगाल?
हा.
काय बैल आहे आता आमच्याकडेच बैल असतोय, कुळक जायला संभळा आहे बैल.
हां, नियोजनाचं कसं काय?
हा, नियोजनात काय आता काय त्यांच्याकडे थोडं नियोजनाचं काम गणलेलं, पण आता परफेक्ट आम्ही नियोजन करतो.
हां.
जायला त्या मैदानात बैल गुलालात पात्र आहेच.
आज कळंबीच्या शंभू बरोबर चिक्या कोणत्या साईडनं पळाला?
आज दहावीनं पळाला.
डावीनं पळाला. म्हणजे आता खांदा बदली करणार का असं?
बघू आता गाडी कशी लागते त्याच्यावर आहे. हा, कारण तो पण बैल दुई खांदे आहे, तो पण दुई खांदे आहे.
म्हणजे खांदा तर दोन्हीचा, म्हणजे चारी खांदे दोघं बेत, त्यामुळे काय कुठली जरी साईड आली काय अडचण नाही.
हो, टेन्शनच नाही गाडीचं काय.
म्हणजे काय चिट्टी निघाले सेमी फायनलच्या?
नाही अजून आताशी गेलेत ना, दुसऱ्याचा शेवटचा लॉट गेलाय.
अजून नाही का?
हम्म.
काय सांगाल आज मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय, मैदान तर एकच नंबर आहे पळाय, काय विषय नाही.
हां,
मैदान पळाय चांगला आहे म्हणून तर गाड्या एवढ्या जमल्या.
चिक्क्याबद्दल दोन शब्द काय सांगाल?
चिक्या काय, चिक्या जाणच आहे आपली, काय विषय नाही.
असं ना?
हा.
चिक्क्याचं एखादं या बारकी मालक कोण आहेत
विराज इथे, विराज इथे.
आज? चिक्क्याचे छोटे मालक सुद्धा आपल्यासोबत आहे. नाव सांगा तुमचं.
माझं वीरा सचिन दांगडे नाव आहे.
काय सांगाल आपल्या चिक्क्याबद्दल?
चिक्या काय नाही, चिक्या चांगला आहे, आमचं प्रेम आहे त्याच्यावर.
हां, चिक्क्या समजा मैदानात असला तर घरी तुम्ही असल्यामुळे कसं लाईव्हवर कसं बघताय?
लाईव्हवर बघतो.
म्हणजे काय चिक्क्याचा गट क्रमांक बसला नाही बसला कसं राहतं वातावरण घरचं?
ते फोन करून सांगतात, विचारायचं.
काय असते धाकधूक असते का?
हा, बसतोय ना, लय जीव आहे.
म्हणजे चिक्क्यावर तुमचा जीव आहे म्हणायचं.
चिक्याचं एखादी आठवणीतलं मैदान सांगाय तुम्ही.
आठवडीतलं आमचं गारवाडी फाटीचंच मैदान.
हेच गारळेवाडीचंच.
आम्ही ओपनला एक ओपनला एक नंबर केलता आपण.
ओपनला एक नंबर केलता.
हो, आदत असताना ओपनला एक नंबर केलता आपण.
म्हणजे चिक्यानं आदतमध्ये ओपनला एक नंबर केलेला.
हो हो केलता.
ही चिक्याचं गारळेवाडीचं तुमच्या आठवणीतलं मैदान, गावचं मैदान
मैदान आणि आमच्या गावचं मैदान, आमच्या यात्रेचं पारंपरिकचं मैदान पाडव्याचं, त्या मैदानाला आपण ओपनला आदतमध्ये एक नंबर केलता.
पाडव्याचं. ठीक आहे, चिक्याला सेमी फायनल आणि त्याच्यानंतर फायनलसाठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
Thank you, thank thank you, thank you.
धन्यवाद. Chikya.